नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहे जिल्हा न्यायालय भरती 2024 लिपिक, शिपाई, हमाल या पदासाठी पास होण्यासाठी कॅटेगरीनुसार किती मार्क पाहिजे, यावर मला खूप कमेंट आलेल्या होत्या मित्रांनो. त्याबद्दल आपण थोडक्यात डिस्कशन करणार आहोत. आतापर्यंत चॅनलला जॉईन झालं नसेल तर चॅनलला जॉईन करा, लाईक करा. आपण आता सध्या पोलीस भरतीची तयारी करत असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ पण आपण अपलोड केलेले आहे मित्रांनो. आपल्या प्लेलिस्टमध्ये पोलीस भरती या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकतात. व्हिडिओला सुरू करण्याआधी मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट देतो आहे. ही तुमची जी आन्सर की आलेली, ही फायनल आन्सर की नाही आहे, ही फर्स्ट रिस्पॉन्स शीट आहे. त्याच्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला जे मार्क मिळालेले आहे मित्रांनो, ती फायनल लिस्ट नाही आहे. त्याच्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट निघणार आहे. त्याच्यानंतर नॉर्मलायझेशनमध्ये तुम्हाला किती मार्क पडला ती फायनल लिस्ट लागणार आहे मित्रांनो. फर्स्ट शिफ्टमध्ये कसा पेपर होता, सेकंड शिफ्टमध्ये कसा होता, थर्ड शिफ्टमध्ये कसा होता, अवघड होता का सोपा होता का माध्यम होता, त्याच्यानुसार तुमची कट ऑफ लागणार आहे मित्रांनो. आज तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो निष्कर्ष, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत मित्रांनो. कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदानुसार चाळणी परीक्षा, लघुलेखन चाचणी, टंकलेखन चाचणी, स्वच्छता आणि चापलते चाचणी आणि मुलाखतीसाठी सामान्य प्रवर्गासाठी म्हणजे ओपनसाठी मित्रांनो 35% गुण असतील शासनाने निष्कर्ष केलेले आहे. तर मित्रांनो, यांच्या टप्प्यामध्ये प्रत्येक यासाठी प्रत्येक परीक्षा उत्तीर्णासाठी टप्पे दिलेले आहे मित्रांनो निष्कर्ष काढण्यासाठी. मित्रांनो, 35% जे दिलेले आहे ते ओपनसाठी दिलेले आहे आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यासाठी 5% गुणाची सूट दिलेली आहे. म्हणजे तर आपण या ठिकाणी बघितलं, लिपिकचा जो पेपर होता मित्रांनो तो 40 मार्काचा होता, त्यामध्ये तुम्हाला 35% गुण घेणं आवश्यक होता. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत लिपिक पेपरबद्दल माहिती घेणार आहोत. 40 मार्काचा पेपर होता, त्यामध्ये तुम्हाला 35% मार्क घेण्याचे गरजेचे होतं. तर आपण बघू मित्रांनो, 40मधून 35 पैकी म्हणजे किती मिळतात तुम्हाला, तर 14 मार्क मिळतात ओपनसाठी आणि कॅटेगरीसाठी असेल तर त्यामध्ये 5% सूट होती, म्हणजे 40 मार्कपासून तर 30 टक्क्यापर्यंत तुम्हाला 12 मार्क घेणं आवश्यक आहे मित्रांनो. तर हे कनिष्ठ लिपिक या पदासाठी आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा तुम्ही. हे स्पष्टपणे जाहिरातीमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, हे फक्त लिपिकसाठी आहे. ओपनसाठी असणार तर 14 आणि कॅटेगरीमध्ये असेल तर 12 मार्क घ्यावा लागेल मित्रांनो. तर मित्रांनो, आपण शिपाईबद्दल माहिती घेणार आहोत. पेपर होता 30 मार्काचा आणि किती गुण टक्के पाहिजे होते तर 35%. तर आपण त्याच्यामध्ये बघू, ओपनसाठी 10.5च्या आसपास तुम्हाला मार्क मिळाला पाहिजे आणि कॅटेगरी असेल 30% तर आपण 5% सूट दिलेली आहे मित्रांनो कॅटेगरीसाठी, तर त्यामध्ये तुम्हाला 9 मार्क घेण्याचे गरजेचं होतं. मित्रांनो, हे शिपाईसाठी होतं, त्याने जाहिरातीमध्ये हे स्पष्टपणे दिलेलं आहे. तर सध्या आपली चाळणी पेपरची रिस्पॉन्स शीट आलेली आहे मित्रांनो. सर्वात प्रथम लिपिकचं बघणार आहोत मित्रांनो आपण. त्यामध्ये ओपनसाठी तुम्हाला 14 मार्क घेणे गरजेचं होतं आणि कॅटेगरीसाठी तुम्हाला 12 मार्क घेण्याचे गरजेचे होते. आणि शिपाईसाठी मित्रांनो ओपनसाठी तुम्हाला 10.5 आणि कॅटेगरी असेल तर त्यांना 9 मार्क घेणे गरजेचं होतं. एवढे मार्क तुम्हाला घेणे गरजेचं आहे आफ्टर नॉर्मलायझेशन. मित्रांनो, तुम्हाला एक पुन्हा एकदा सांगतो आहे की ही फर्स्ट शिफ्ट रिस्पॉन्स शीट आहे. मित्रांनो, ताण घेऊ नका. याच्यानंतर सेकंड लिस्ट येणार आहे, त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन होणार आहे, त्याच्यानंतर फायनल कट ऑफ लागणार आहे. मित्रांनो, तुमचे मार्क वाढू पण शकतात, कमी पण होऊ शकतात. सोपा, माध्यम आणि हार्ड या प्रकारच्या शिफ्टमध्ये जो पेपर होता मित्रांनो, त्या प्रकारे तुमचे मार्क वाढू पण शकतात, कमी पण होऊ शकतात. टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स राहा, टायपिंग तयारीला लागा, मराठी, इंग्लिश. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील.